जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
2600 रुपये, 27.25, 27.5, 28.5, 28, 28.25, 28.5 रुपये पाठ गेले. 28.25, 2600 रुपये, 26.25, 26.25, 26.5, 26.5, 27.75, 27, 27, 27.25, 27.25, 27.25, 27.5, 27. माल येतो.
चेतन शेठ चंद.
2900 रुपये, 29, हा 29, 29.25, 29.25 रुपये, 28 रुपये, 28, 2800 रुपये, 2700 रुपये, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800, 28, 28, हा 28.5, 2800, 27, 27.25 रुपये, 27.5, दोन ठिकाणी 28.75 रुपये, कोणता 2800 रुपये, 28 रुपये, 27 रुपये, 27.25 रुपये, 27.5 रुपये, हा 2800 रुपये, एक किलो 28, 28.25, 28.5, 29.75, 28, 28.25, 28.5, 29.75, 2900 रुपये, 29, ओ माऊली, 29 रुपये, 2900, 2900 रुपये, 1 2600 रुपये, 2650 रुपये, 27.75 रुपये, 27 रुपये, 27.25 रुपये, 27.5 रुपये, 2750 रुपये मिडियम.
29.